सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला. नाशिकच्या निफाड तालुक्यातील नांदूरमधमेश्वर पक्षी अभयारण्याच्या काथरगाव परिसरात अज्ञातकडून लव्हाळी वनस्पतीला आग लागल्याची घटना घडली असून या आगीमुळे दुर्मिळ जैवविविधता, वनस्पती, वृक्ष, पक्ष्याची घरटी, अंडी तसेच कीटकांची प्रचंड हानी झाली. या आगीची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी पक्षीमित्रांनी केली आहे. तर आग विझवण्यासाठी वन्यजीव विभागाचे कर्मचारी व गाईड यांनी प्रयत्न केले.
जागतिक रामसर दर्जा प्राप्त नांदूरमधमेश्वर अभयारण्यातील काथरगाव या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात आग लागून तेथील जैवविविधता, अनेक पक्षी, त्यांची अंडी, घरटी, तेथील वृक्ष, वेली आणि परिसरातील जी जैवविविधता आहे त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून वारंवार अशा लागणाऱ्या आगी यापासून या अभयारण्याचे संरक्षण व्हावे यासाठी वन्य जीव कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी याकडे कसोशीने लक्ष द्यावे आणि असे प्रसंग परत परत येऊ नये याची सर्वांनी काळजी घ्यावी. कारण हे जे जागतिक दर्जाचं अभयारण्य, त्याला जो दर्जा मिळाला आहे तो जर टिकून ठेवायचा असेल तर त्याचं जतन संवर्धन करणं आपलं सर्वांची जबाबदारी आहे. अन्यथा हा दर्जा परत जाऊ शकतो याची सर्वांनी दखल घ्यावी आणि अशा गोष्टी वारंवार होऊ नये अशी मी परत या निवेदनाद्वारे किंवा अशी मागणी करत आहे.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.